नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये विविध भागांमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे खरीप हंगामातील शेतकऱ्यांची शेती पीक हे पाण्याखाली गेले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडावर घास हिरावून गेले. या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना मागच्या 1.5 ते 2 महिन्यांपासून एक प्रतीक्षा आहे की राज्य सरकार तातडीने आम्हाला ही मदत देणार आहे, म्हणजेच की निधी आहे तो देणार आहे. शेतकऱ्यांना काहीसा दुःखातून संकटातून सावरायला काहीसा आधार मिळेल, परंतु राज्य सरकारनं या संदर्भात वारंवार उशीर केला आहे. मात्र आता राज्य सरकारनं 2 GR काढून राज्यातील 4 जिल्ह्यांमध्ये जी काही अतिवृष्टी झालेली आहे, ते पूर परिस्थिती झालेली होती, त्यामुळे जे काही खरीप पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी मदत निधी ही उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळे कोणते 4 जिल्हे आहेत, त्यासोबत या भागातील 4 जिल्ह्यांतील किती शेतकऱ्यांची मदत मिळणार आहे व ही कालावधीची मदत असणार आहे का, सगळ्या प्रश्नांचा आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमच्या जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला पूर्ण करूया, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांमध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणात राज्याच्या विविध भागांमध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. साधारणपणे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जर मिळून बघितलं तर आकडा नुकसानीचा 24 लाख हेक्टरीपर्यंत पोहोचलेला आहे आणि kharif Hungama हा बहुतांश म्हणजेच की अडचणीमध्ये सुद्धा आलेला आहे. परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं मदत करणं अपेक्षित होतं. त्या संदर्भातील राज्य सरकारनं आता निर्णय घेतलेला आहे. यावरती बोलत आहे की राज्य सरकार जे काही 2 शासन निर्णय प्रसिद्ध करणार त्या प्रसिद्धमध्ये की नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली या 4 जिल्ह्यांचा समावेश आहे. अर्थात म्हणजे की छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा आहे आणि हा दुसरा आहे पुणे विभागातील जिल्हा आहे. तर सातारा आणि सांगली छत्रपती संभाजीनगर विभागातील 2 जिल्हे आहेत. परभणी आणि नांदेड हा शासन निर्णयात नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे, शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे, तर सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगर या विभागातील नांदेड जिल्ह्यात काही ऑगस्ट महिना 2025च्या दरम्यान कालावधी काही नुकसान झालेलं आहे. तर शेती पिकाचं नुकसान राज्य सरकारनं एकट्या नांदेड जिल्ह्यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी म्हणजेच की 7,74,313 शेतकऱ्यांसाठी म्हणजे 553,48,62,000 रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. 18 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केलेल्या या नांदेड जिल्ह्याचं जे काही अतिवृष्टीग्रस्त नुकसान झालेलं आहे, त्या ऑगस्ट महिन्याचं जे काही अतिवृष्टीचं नुकसान झालं शेतकऱ्यांना जवळपास आता निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजेच की आता राज्य सरकारनं निर्विष्ट अनुदान हे किंवा मदत जे आहे ते असेल ते काही निकष होते, ते लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा माहोल सगळा म्हणजेच की आटोपल्यानंतर बदलले होते. त्यामुळे आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना म्हणजे या शेतकऱ्यांना सुद्धा जी काही मदत मिळणार आहे ती 2 हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे.
दराचे निकष आहे ते 2023चे जे काही निकष आहे त्यानुसार हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवरती जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचा अर्थातच तुटपुंजी मदत मिळणार आहे. म्हणजेच की आता दुसरा शासन निर्णय समजून घेणार आहोत. त्यात छत्रपती संभाजीनगर असे परभणी जिल्ह्यांचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यातील जून आणि जुलै आणि ऑगस्ट या कालावधीमध्ये काही नुकसान झालेले त्या राज्य सरकारने भरपाई देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या शेतकऱ्यांची संख्या आहे 2,38,530 इतकी आहे. यात बाधित शेतकऱ्यांना राज्य सरकारने 128 कोटी 55 लाख 38 हजार रुपयाचा निधी हा शासन निर्णयाने मंजूर केलेला आहे. व जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्याचा कालावधी 3 महिन्याचा जो काही विभागीय आयुक्त आहे त्यांनी पुणे विभाग आहे, त्यामुळे सातारा, सांगली आणि या जिल्ह्यांत अतिवृष्टीग्रस्त भागांमध्ये 13,617 बाधित शेतकऱ्यांसाठी 7 कोटी 48 लाख 61 हजार रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. शासन निर्णयामार्फत घेण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता 136 कोटी आणि दुसरीकडे 553 कोटी असा मिळून शेतकऱ्यांना बँक खात्यांमध्ये आता 4 जिल्ह्यांसाठी जमा होणार आहे. धन्यवाद.